खाजन आळी प्रीमियर लीग सीझन 3, तिसरे वर्ष, तिसरे एक धमाकेदार आयोजन.
हा, दोन जिंकले मी.
आज किती मॅच आहे? हा,
धन्यवाद इथे दरम्यान तिसऱ्या ओव्हरच्या 3 षटकांच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होत आहे ती 15 धावा.
ही पाच मॅच झाले, मॅच पाच मॅच झाले. हा, ठीक ठीक ठीक.
पाहूया आपण मोठे संघ मालक कॅप्टन आपल्या संघासाठी काय काय करतोय.
7-5 आहेत.
चौथा चेंडू घेऊन काय करतोय.
5 बॉल 7.
यावेळेस खूपच डॉट बॉलचा चेंडू होता, चेंडू त्याने ठोकून काढला आहे.
जोरात मार, जोरात. जोरात जोरात.
दरम्यान 2 धावा पूर्ण करण्यात येत आहे.
जोरात कर, जोरात.
खूपच चांगलं क्षेत्ररक्षण झालं होतं, तरी पण दोघांचा रनिंग बिटवीन विकेट खूप छान होता, त्यामुळे त्यांनी एका
आया. आउट आउट आउट
अरे बाईची रन नाही मिळत हा.
धावेला 2 धावांच्या स्वरूपात कन्वर्ट केलेला आणि धावसंख्या होत
4 2
ए, बाईची रन मिळत नाही,
आहे ती 17 धावा.
7.
बाईची रन मिळत नाही असं, बाईचा रन नाही मिळत. पहिला आउट केला ना, आउट झाला असा लावला असा आउट होता.
दरम्यान
ठीक.
आणि आपण पाहू शकता इथे नंबर 2 वरती
एक पाहिजे एक.
तीन पाहिजे, तीन तीन तीन.
बारसे त्यांनी एक चांगला धावला, त्यांना चेंडू झेल
एक पाहिजे, एक पाहिजे. तीन कुठे? किती पाहिजे? चौका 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 चौका. ए, तीन पाहिजेत.
धावसंख्या आता
सालीन
सिक्स वाटलं मला तर.
स्वीकार करून घ्यायचा आहे.
तीन पाहिजे, तीन.
दरम्यान गावडगाव 11 वरती जो सामना चालू आहे, मुख्यमंत्री आणि रिद्धी सिद्धी यांच्यामध्ये खूप चांगला सामना चालू आहे. तरी 2 षटकाच्या समाप्तीनंतर रिद्धी सिद्धी संघाची धावसंख्या होत आहे ती 17 धावा. आणि आपण पाहू शकता दुसरी नंबर ही संघ मालक टीम टाकली होती आणि त्यांनी फक्त 7 धावा पूर्ण केलेल्या आहेत.
हाता लागला का? हाता लागला का?
एक
हे खोटं बोलतो रे आईला.
आपण पाहू शकता ओव्हर गोलंदाजी करतोय आपले ज्येष्ठ प्लेयर चंद्रशेखर पालवे.
ए
आउट केले
आला काय?
बॉलर
वाईट वाईट वाईट.
वाईट.
त्यांचा सामना करतोय तो नवनाथ पालकर.
तेवढे फोटो लागला तिला, माझ्या हाताला लागलं तिला.
समजेल ना याच्यात.
दोन पाहिजे.
दोन बॉल दोन, दोन बॉल दोन.
आया, दोन बॉल दोन. दोन बॉल दोन पाहिजे तिकडे मार्गा.
चांगले लागते, दरम्यान चुकला मला वाटतं.
मी आउट
यावेळेस पहिला चेंडू
अरे तुम्ही कन्फ्युज करता तिला मारायला.
आणि खूपच चांगला आपल्याला नवनाथ
आई बोल एक याई वाट लागली ती साईडला.
दोन
तुम्ही काही बोला, खेळून दिला, खेळून दी.
धावसंख्या वाढते ती 46 धावा.
वा.
हॅलो, इकडे लेडीजची मॅच तो स्कोरिंग करतात. लेडीजची मॅच चालू, तिकडे स्कोर बोर्ड आहेत आम्ही इकडे.
नीट मार.
एक रन, एक रन, एक रन. जिंकले जिंकले जिंकले. एक रन, एक रन.
बारगाव यांनी क्षेत्ररक्षण स्वीकारलं असून त्यांचे यष्टीरक्षक आहेत पार्थ प्रभू क्षेत्र. आणि मला सर्वांची नावं पाहिजे लहान पोरांची.
तो एवढ्याला कधी झाला सा, पण तो कुणालचा केक घ्यायला लागलाय का नाही, टाइमपास होता ना त्याच्यामुळे.
बॉल बॉल घेऊन एक बॉल.
बोलला मी.
बॉल चेंडू घेऊन ये, चेंडू चेंडू तिकडे लवकर. हरिश्चंद्र चेंडू घेऊन ये लवकर. अभिजित कोण आहे तो? चला ठीक आहे, लवकर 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 सामना चालू करायचा आहे.
एक घेतला नंबर. हे इकडे उभा, नाव राहिला, नाव द्या.
प्रेक्षकांनी लवकर इकडे यावे सर्वांनी, कोणी बाहेर थांबू नये. चला लवकर या, खुर्ची घेऊन या. बॉल आला आहे, सामना सुरू करण्यात येईल.
फायनल मॅच आहे ना? Final match,
किती ओव्हरचा मॅच? 4 षटकाचा फायनल मॅच राहील, 4 षटकाची.
हे फायनल आहे का?
final final.
हा नाही, बारक्या पोरांची फायनल आहे.
हा क्षण याच्यात कॅप्चर राहील,
आता काय
व्हिडिओ राहील असं. Margaon best of luck.
बाउंड्रीच्या बाहेर या.
अस्मित स्ट्राईकवर आहेत. जय पागदरे बॉलर, जय पागदरे आणि हे आपले निलेश पागदरे यांचा मुलगा ना. अस्मित आणि साहिल ओपनिंगसाठी गेलेले आहेत. अस्मित स्ट्राईकला, पहिला चेंडू घेऊन जय पागदरे अस्मितला. बघूया अस्मित काय करतोय. 4 षटकाचा सामना राहील. Okay start. पहिला चेंडू, सुंदर चेंडू, निर्धाव चेंडू, डॉट चेंडू गेलेला आहे. दुसरा चेंडू, सुंदर चौका मारला, बहुतेक सुंदर फिल्डिंग. अस्मित याला एक धाव भेटलेली आहे. 2 चेंडू एक धाव.
संपलं ना, बोललेलं आहे ना, बोललेलं ना सर्वांना, नंतरची गोष्ट नंतर.
तिसरा चेंडू,
समजलं ना? त्यांच्या ना त्यांना सांग महिलांना.
त्यांना पण
आणि पुन्हा सुंदर चेंडू, निर्धाव चेंडू. 3 वाजेपर्यंत जेवण आहे.
त्या ठेवून दे टोप, ते घेतील ना खातील.
जे ग्राउंडच्या बाहेर मद्यपान करते त्यांनी जेवण करून घ्यावे, कोणाला जेवण भेटणार नाही नंतर. हो. सुंदर षटकार, चौथा चेंडूवर सुंदर षटकार मारलेला आहे साहिल यांनी. चौथ्या चेंडूवर पंकज शेनी, प्रतिभा मेरे, तुम्ही जेवण करून घ्यावे. पाचवा चेंडू, पुन्हा शॉर्ट चेंडू, पुन्हा षटकार. तुम्ही जेवण करून घ्यावे, नंतर जेवण भेटणार. निलेश तामोरे, हरिश्चंद्र भूषण आंबिरे, जेवण करून घ्यायचं आहे. फक्त 15 मिनिटात तुमच्याकडे, नंतर जेवण शिल्लक राहणार नाही. नंतर मग आता जा आणि जेवण घेऊन घ्या.
पण अंगावर त्यांना
शेवटचा चेंडू,
टोप तयार होऊन दे, घ्या तुमचं जेव्हा मन घ्या.
शेवटचा चेंडू. धावसंख्या झाली आहे 13. चांगले 2 षटकार आले आहेत साहिल यांच्याकडनं.
अंगावर मार
शेवटचा चेंडू जय पागदरे यांचा सुंदर चेंडू आणि सुंदर फटका तेवढाच सुंदर.
नाही ते बायकाला पण जेवून दे, तर टोप ठेवून दे, ते घेतील ना जेवतील त्यांना जायचं जाऊन दे, संपलं
धावसंख्या आली आहे, धावसंख्या झाली आहे 17. सुरुवात चांगली झालेली षटकाची. 3 चेंडूत फक्त 1 धाव होती. शेवटचे चेंडू 16 धावा झालेल्या आहेत. पंकज शेनी यांचा फोन आलेला आहे, तुम्ही इकडे जेव्हा सुरू करा लवकर.
हे वर झाली बघ.
दुसरा षटक घेऊन येत आहेत आता. चांगली साहिल यांची बॅटिंग.
नाही नाही, नंतर टाकीन तो. हे नंतर नाही, हे बघ, चांगला प्लेअर असला ना तर आपण पहिलं जायचं. बॉलर चांगला असला तर, समजला का?
दुसरा चेंडू, सुंदर चेंडू. पहिला चेंडू दुसऱ्या ओव्हरातला षटकार, सुंदर फटका.
हा, लांबच आहे.
दुसरा षटकातला दुसरा चेंडू, सुंदर चेंडू. तिसरा चेंडू दुसऱ्या षटकातला
सावकाश बोल टाका, काय ना करू, काही करतात घ्या.
सुंदर षटकार. काय फटका मारलाय साहिल यांनी. मला वाटतंय हे त्यांना छोटं ग्राउंड पडत आहे. साहिलचे एवढे फटके सुंदर आहेत. धाव संख्या झाली आहे 30. 3 चेंडू झाले या षटकातील, दुसऱ्या षटकातील. आणि भार्गव काहीतरी सांगत आहेत बॉलरला की व्यूहरचना आखत आहेत बहुतेक ते. बघूया भार्गवने काय सांगितलंय त्यांच्या गोलंदाजाला. भार्गव आलेत पुन्हा लॉंगॉनला कॅच घेण्यासाठी. पुन्हा सुंदर चेंडू, तेवढा सुंदर फटका आणि तेवढा सुंदर फटका आणि तेवढी सुंदर प्रयत्न केला फिल्डिंगचा, पण चौकार चौकार. पाचवा, दुसऱ्या षटकातील पाचवा चेंडू घेऊन येतात आता रुद्र. सुंदर फटका, शेवटचा चेंडू. भार्गव हमीरे पहिला चेंडू घेऊन तिसऱ्या षटकातील स्ट्राईकवर साहिल. साहिल पागदरे खूप खूप छान फलंदाजी करत आहेत आणि मला वाटते ते खूप भावी फलंदाज असतील.
नवनाथ हंबीर, नवनाथ पागदरे यांचा मोबाईल आमच्या कॉमेंट्री बॉक्स मध्ये पोहोचलेला आहे. हरवले होते ते कॉमेंट्री बॉक्स मध्ये. आणि सुंदर फटका पुन्हा साहिल यांचा षटकार. नवनाथ पागदरे तुमचा मोबाईल इकडे आहे. मनोज
बोल.
सुंदर चेंडू, सुंदर चेंडू बोल्ड केलेला आहे. आणि भार्गव यांनी अतिशय सुंदर गोलंदाजी केलेली आहे. मला वाटतं त्यांना अगोदर यायचं होतं गोलंदाजीसाठी, जरा व्यूहरचना चुकलेली आहे. ते स्वतः कॅप्टन होते, स्वतः पुढे आले होते बॉलिंगसाठी. पण बघूया आता काय करतात. आता येत आहेत स्ट्राईकवर हर्षित प्रवीण हंबीरे, प्रवीण हंबीरे यांचे मुलगा. बघूया. आणि लेफ्टी फलंदाज आता आपल्या बघा एवढे मॅच चालल्या, 6 टीम आहेत आपल्या मोठ्या, एक सुद्धा लेफ्टी फलंदाज बघायला भेटलेला नाहीये.
ए सरका.
चला बघूया आता प्रेक्षकांनो, बघा लेफ्टी फलंदाजी काय असते. तिसरा चेंडूतील तिसरा चेंडू, तिसरा, आणि काय सुंदर फटका बघा, बघायला सुद्धा किती छान वाटतोय. सुंदर षटकार, पहिल्या चेंडूवर षटकार मारलाय. चौथा चेंडू, सुंदर बॉल. मला वाटतं स्टंपला लागला का बॉल? नाही, निर्धाव, निर्धाव चेंडू, निर्धाव ना बाई, निर्धाव चेंडू. निलेश तांबोळे तुम्ही जेवण करून घ्यावे लवकर, नाही तर जेवण घेऊन जावे पार्सल, काय प्रॉब्लेम नाही, तिकडेच पण घरी नाही. चौथातील पुन्हा षटकार, चौथा चेंडू, पाचवा चेंडू होता, सॉरी, षटकार मारलाय. शेवटचा चेंडू शिल्लक आहे. भार्गव बरोबर टाकतोय, पण फटकेबाजी तेवढी सुंदर केली आहे, बरोबर टाकतोय तो. शेवटचा चेंडू शिल्लक आहे भार्गव, बघूया आपल्या संघासाठी काय करतात. कॅप्टन आहे स्वतः. शेवटचा चेंडू आणि स्क्वेअर लागला जीत केनी, सुंदर चेंडू आणि सुंदर चौकार, चौकार. धावसंख्या झालेली आहे रुद्र आणि भार्गव यांना डॉट चेंडू. सचिन पागदे कुठे दिसत नाही त्यांच्या मुलाला प्रोत्साहन देण्यासाठी आले का? रुद्र पहिला चेंडू निर्धाव, भार्गव स्ट्राईकवर, सुंदर चेंडू आणि सुंदर फटका. बघा कॉन्फिडन्स. मला मी विचारलं त्यांना की भाषा जास्त गेले, फक्त मला हात केला की कॉन्फिडन्स आहे आम्हाला पण. बघा कसला कॉन्फिडन्स आहे. दुसऱ्या चेंडूवर षटकार, पुन्हा सुंदर चेंडू, पुन्हा आणि वर गेले, कॅचसाठी गेले आणि मित्राने सोडलेली आहे.
I I I I I आया, बारकाचा कॅच सोडला,
मॅच जोडली, कॅच जोडली आणि
बारकाचा कॅच घेऊन सोडला.
केनी यांची नाराजी आहे, कारण हा सुंदर चान्स होता. पुन्हा षटकार, दुसऱ्या चेंडूवर पुन्हा, चौथ्या चेंडूवर पुन्हा षटकार, चौका का, सॉरी चौका गेले. 4 चेंडू 10 धावा. किपर तिथे अतिशय चांगले किपर ठेवले आहेत, आयुष केनी किपर आहे तिथे.
चौकार ना, चौकार. आयुष केनी किपर आहेत आणि बघूया आयुष केनी किपिंग कशी करतात आता. आता पुन्हा रुद्र पाचवा चेंडू घेऊन पहिला सुंदर चेंडू आणि सुंदर षटकार. बघा काय सुंदर शॉट षटकार.
त्याला दिले खेळायला तर कबड्डी खेळतो.
आता पुन्हा षटकार मारल्यावर वैशू आईकडनं 200 रुपयाचं बक्षीस आहे. बघूया काय जातोय षटकार आणि वैशू आईकडनं 200 रुपयाचं बक्षीस
<laughs>
भार्गव खंबीरे यांना.
गॅस सोडला आई.
तरी घाई करायचं आहे. सलामीचे फलंदाज नेहा वैद्य आणि सलोनी पागदरे, बघूया त्यांना गोलंदाजी करण्यासाठी, प्रथम गोलंदाजी करण्यासाठी कोण येत आहे ते आई एकविराकडून.
ए बोल ना, केपीएलच्या बद्दल काय बोलणार? ए केपीएलच्या बद्दल काय बोलणार? बस क्या हे काय काय काय? Best of luck, best of luck.
आई एकविरा संघाकडनं कोण गोलंदाजी येणार आहे? लवकरात लवकर यायचं आहे, सामना खेळवायचे पटापट.
4-4.
प्रथम गोलंदाजीसाठी येत आहे ते निवेदिता केनी.
कुणाल खुश आहे कुणाल. हा बायको फायनलला गेलाय. खल्लास कुणाल. कुणाल आज फॅन्सी वाटते. <laughs>
सामने 3 षटकाचे राहतील, सर्वांनी लक्ष द्यायचे, हे सामने 3 षटकाचे राहतील. प्रथम गोलंदाजीसाठी येत आहे ते निवेदिता केनी, नेहा वैद्य यांना गोलंदाजी करतील. बघूया पहिला चेंडू आणि खूप असा सुंदर असा फटका मारला त्याने आणि चेंडू सीमा पार, 6 धावा, षटकार. कमांड इथे.
मागेच राहील, मागेच राहील, तिकडेच राहा, तिकडेच राहा, तिकडेच राहा.
धन्यवाद. दुसरा चेंडू घेऊन नेहासाठी बघूया आता. No ball, no ball, no ball. दुसरा चेंडू नो बॉल, एक अवांतर धावा, एक चेंडू 7 धावा.
घाई करू बोल्ड टाकायला.
बघूया दुसरा चेंडू काय करतायत ते. दुसरा चेंडू खूप सुंदर असा सरळ दिशेने मारला आहे आणि थोडस गचाळ क्षेत्ररक्षण श्वेता तामोर यांच्याकडनं आणि चेंडू सीमा पार, 4 धावा, 2 चेंडू आणि 11 धावा. खूप अशी छान खेळी खेळताना नेहा वैद्य. तिसरा चेंडू मारला आहे चांगला फटका आणि क्षेत्ररक्षण सुद्धा चांगलं केलं आहे. एकच धाव,
जेवढी जेवढी मारताना दिला तेवढं सुरू नाही ती तिची वहिनी
धावसंख्येत वाढ, 1 ने वाढ, धावसंख्या झाली आहे ती 12, 3 चेंडू 12 धावा.
जेवढी मारते वस्तू करतोय, फटाफट मारते.
बघूया आता सलोनी काय करते ते.
येस विकेट घे, येस.
सलोनी यांनी मारलेला आहे सरळ दिशेने, एकच धाव. श्वेता तामोर यांनी चांगली क्षेत्ररक्षण करून एकच धाव दिली आहे तिकडे.
बॉल घेऊन जा, घेऊन जा, अरे घेऊन जा ना बॉल.
धावसंख्येत 1 ने वाढ, धावसंख्या झाली ती 13. खूप अशी सुंदर फलंदाजी चालू आहे महिलांची सुद्धा. नेहाला टाकलाय बॉल आणि हा उंच तटावलेला चेंडू आणि षटकार, 6 धावा. धावसंख्येत भर, धावसंख्या झाली आहे 19.
5 चेंडू, 5 चेंडू आणि 19 धावा. शेवटचा चेंडू या षटकातला मारलाय परत फुलटॉस आणि 6 धावा.
षटकार.
खूप छान. धावसंख्येत 6 ने भर नेहा वैद्य. धावसंख्येत 25.
न्यायवैद्य उडून पडलाय, पाऊस पडलाय छक्क्यांचा.
पहिला षटक समाप्त. पहिला षटकच्या समाप्तीमागे धावसंख्या झाली ती 25. खूप छान गोलंदाजीवर आधीच उलट्या उभ्या राहिल्यासारख्या आहेत त्या आणि एक फटका मारला लेग साईडच्या दिशेने.
ही खतरनाक बॉल.
एक धाव घेतलेली आहे, एक धाव पूर्ण. एकच धावावर त्यांना समाधान मानावं लागेल. एक चेंडू एक धावा असा मनीषा हंबीरेच्या ओव्हरमध्ये एकच रन आली आहे. धावसंख्या झाली ती 26. खूप छान असा पहिलाच बॉल टाकला त्यांनी. दुसरा चेंडू बघूया नेहा वैद्यसाठी. दुसरा फटका मारलेला आहे आणि हा बघूया झेल बाद होतो का, आणि हा 6 धावा. षटकार, षटकार. दुसऱ्या चेंडूवर षटकार आला आहे.
न्याय फॉर्म मध्ये एवढ्या.
दुसरा चेंडूवर आला आहे षटकार. धावसंख्या झाली 32.
लेडीज फायनल सामना चालू होते.
थोडं थोडं लांब बसायचं आहे लहान मुलांनी. पंचांनी 2 मिनिटं थांबायचं आहे. हे लहान मुलांनी थोडं थोडं याच्या मागे बसायचं आहे.
ए मागे बसणार तिथं काळजी घ्यायला जमलं पाहिजे जरा त्यांना.
भार्गव थोडं थोडं बाहेर बसा थोडंसं. तिसरा चेंडू मनीषा अंबीरे यांचा तिसरा चेंडू नेहा वैद्य यांना. बघूया काय फटकेबाजी करतायत ते. खूपच चांगली फलंदाजी करताना ते वाईट.
वाईट गेन.
एक अवांतर धावसंख्या झाली ती 33. दोनच चेंडू झाले आहेत अजून या षटकातले. बघूया तिसरा चेंडू घेऊन येताना मनीषा अंबिरे. नो नो बॉल, पंचांचा इशारा. एक अवांतर धाव, धावसंख्येत वाढ. धावसंख्या झाली आहे 34. अजून दोनच चेंडू झाले आहेत या ओव्हर मधले. तिसरा चेंडू घेऊन येताना मनीषा आंबिरे. बघूया आता झेल घेतायत का, आणि हा षटकार.
ओ नो कॅच.
खूप छान चांगली केली होती पण सीमा बाहेर गेला आहे चेंडू. 6 धावा एक भर. धावसंख्या झाल्या ती 40. तीन चेंडू झाले अजून दुसऱ्या षटकातले आणि धावा झाल्या ते 40. बघूया चौथा चेंडू. चलो माफ करा, नेहा यांना, नेहा वैद्य यांना खूपच पिचच्या बाहेर टाकलेला चेंडू. अवांतर धाव एक वाईट, वाईटच्या रूपात एक अवांतर धावली आहे. धावसंख्येत भर, धावसंख्या 41. दुसऱ्या षटकातला चौथा चेंडू आणि उंच असा मारलेला चेंडू षटकार. नेहा वैद्य आणि षटकाराचा पाऊस पडलेला आहे जवळजवळ. धावसंख्येत भर, धावसंख्या झाली आहे ती 47. बिनबाद 47. अजून 4 चेंडू, हा पाचवा चेंडू. एक धाव, एक धाव, दुसरी धाव घेणार का? दुसरी, दुसरी आणि
<laughs>
चार धावा, चार धावा, चार धावा झाले, चार धावा, चार धावा.
जानू सुरमारेल
शेवटचा चेंडू बाकी. धावसंख्या झाल्याची 51. दुसरे षटक मार्गस्थ, 51 धावा. आणि हा नो बॉल आहे, पंचांचा इशारा. एक मिनिट, आता आमचे सोलम भाऊ काहीतरी कमेंट्री करताय.
कुणाल यांना जर आज अॅनिव्हर्सरीचं गिफ्ट द्यायचं झालं तर एक सलाईन द्यायचं टॉनिकचं, <laughs> खूप गरज आहे तिला विटामिनची. परत मी निलेश याच्याकडे देतो. सुंदर समालोचन करतोय सकाळपासून. माझ्यावरचा भार त्याने पूर्ण कमी करून टाकला, त्यामुळे मी जरा एन्जॉय करतोय. I am chilling.
धन्यवाद सोलम भाऊ. आता आपण परत खेळाकडे येऊया. बघूया पंचांचा जर काय असेल तो. Dot ball, dot.
काजलीला विनंती करतो की
फायनल फायनल तुम्ही
अरे आम्हाला पण घे इकडे तिकडे.
हार तो गरम अरे हटा नाही.
फायनलला गेलेत
पण एक नक्की येईल का पण नाही तर तू आम्हाला कट करून टाक.
हे बरं का.
वैद्य तयार. चांगलाच बॉल टाकला आणि बॉल चांगला पण उंच गेला, उंच गेला आणि चौकार.
ए
पहिला चेंडू आणि बॉल सीमा पार. 4 धावा, 4 धावा. आमचे सोळोमन भाऊ कॉमेडी करताना, थोडस कॉमेडी करताना श्वेता तामोरे दुसरा बॉल टाकताना आणि हा परत उंच असा मारलेला चेंडू आणि सीमा पार. 6 धावा. 2 चेंडू आणि धावसंख्या झाल्या 63.
काका फत्रेस
2 चेंडू 63 धावा. तिसरा चेंडू सुद्धा सीमा पार, षटकार.
एवढी सटकीबाजी चालू आहे आणि मनोज केनी मनात माणसं आहेत, मारून दे मारून दे, मग बायको येईल तर मग दाखवते तुम्हाला. मनोज केनी मनातल्या मनात विचार करत आहेत. आणि आयकॉन खेळाडू डांगर यांना विनंती करतो, त्यांनी उपस्थिती दर्शवली, त्यांची उपस्थिती महत्वाची आहे. आणि पुढचा चेंडू सुरेख फटकेबाजी पाहायला मिळते, पण मनोज केनी मनातल्या मनात हसत आहेत. थोडा मारतो मारून दे, मग बायको तो बघील एकेकाना.
नाही.
हा नक्की पाहू. श्वेता, तुम्ही पेशंटची बरोबर ट्रीटमेंट करताय, इथे ट्रीटमेंट तुमची कमी पडत आहे. एवढा शॉर्ट बॉल आहे आणि सावकाश हंसिका आणि महेश मामा त्यांच्या सुनेला तिकडनं गायडन्स करताना, सॉरी मुलीला, माफ करा. चेंडू आणि बरोबर याचा काहीतरी फळ मिळेल, परंतु नाही, हा षटकार पडतोय आणि श्वेतांची यथेच्छ धुलाई झालेली आहे. हा चेंडू, ओ what a shot.
पहिल्या चेंडूवर षटकार मारला आहे निवेदिता केनी हिने. खूप छान.
तो पण आता हे पायात दिलं म्हणून शॉट टाकलं, तिथं आरामात मारीन मग.
सलोनी हिच्या पहिल्या चेंडूवर तिने 6 धावा ठोकल्या आहेत निवेदिता केनी हिने. बघूया दुसरा चेंडू.
हा.
आतापर्यंत जेवढे सामने झाले आहेत ती सामनावीरचा किताब मिळवला आहे निवेदिता केनींनी.
पायातले मारले बॉल तिने.
आता 2 चेंडूमध्ये 2 षटकार मारले आहेत. 2 चेंडू 2 षटकार. बघूया तिसऱ्या चेंडूवर काय करतात ते. तिसरा चेंडू सुद्धा षटकार.
बापा
3 चेंडू 3 चेंडू आणि 3 षटकार. धाव संख्येत भर. 3 चेंडू आणि 18 धावा झाल्या आहेत. 3 चेंडू 18 धावा. 4 चेंडू आणि 24 धावा. खूप असा धडाकेबाज फलंदाजी सांगता येईल निवेदिता केनी यांची.
खतरनाक.
खूप छान अशी.
म्हणून समजतं अरे खरेदी
6 बॉलात जर 6 षटकार मारले तर त्यांचे पती मनोज केनी यांच्याकडनं 501 रुपयाचं पारितोषिक आहे निवेदिता केनी यांना.
हे घरातला पाहिजे घरातला.
बघूया आता 6 बॉलात 6 षटकार मारतात का ते.
हा.
फटका आणि हा सुद्धा षटकार. 5 बॉल 5 षटकार मारले आहेत निवेदिता केनीनी.
वाटलं.
6 षटकार मारून त्यांनी 501 रुपयाचं पारितोषिक मिळवलं आहे. कृपया जमा करा त्या मंडळाकडे. मनोज केनी यांच्याकडनं 500 रुपयाचं बक्षीस आलं आहे त्यांच्या पत्नीसाठी. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या त्यांच्यासाठी. 6 बॉलात 6 षटकार मारल्याबद्दल.
ए केतन, ए केतन, ए केतन, पैसे माझ्याकडे.
खूप छान, खूप छान अशी फलंदाजी करताना निवेदिता केनी. पुढील षटकार घेऊन येत आहेत ते वैभवी अंबिरे. बघूया आता काय चमत्कार करतायत का ते आपल्या संघासाठी. दुसरा षटक घेऊन आले आहेत त्या. बघूया मनीषा काकू यांना एक धाव. आर आहे. खूप सुंदर अशी क्षेत्ररक्षण, खूप सुंदर असं क्षेत्ररक्षण रत्नप्रभा वहिनीकडनं खूप छान छान असे क्षेत्ररक्षण केले तिने. पहिल्या बॉलात एकच धाव बघूया आता काय करते वैभवी आपल्या संघासाठी.
सहा बॉल सहा पडते.
आणि पहिला चेंडू आणि हा षटकार, षटकार मारला आहे दुसऱ्या चेंडूवर वैभवच्या वतीने.
म्हणून ना जास्त उडा नाही जिंकल्यावर म्हणून बघ कसं शांत होते. लेस सुटली बघ लेस.
43 धावा झाल्या आहेत. अशा प्रकारे 42 धावाच्या वर खेळत आहेत. आणि हा
हा, हिला हे मारी मारला जेनून लेवल.
नो बॉल, नो बॉल असेल, no ball, no ball, no ball.
शाबास शाबास शाबास.
ए एमके, ओ एमके,
48 धावा झाल्या आहेत. 8 चेंडूमध्ये 48 धावा झाल्या आहेत निवेदिता केनी यांची.
ए काय पैसे रुपये?
फास्टेस्ट 50 होईल वाटते त्यांची आज. बघूया आता 9व्या बॉलात सुद्धा षटकार मारतायत का. आणि हा
ए, ए.
षटकार बॅट वरती करायचे आहे, बॅट वरती करायचे आहे. 50 धावा. खूप चांगली फलंदाजी, खूप चांगली अशी फलंदाजी.
शाबास शाबास.
100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे कल्पेश केनी यांच्याकडून त्यांच्यासाठी. धन्यवाद कल्पेश भाऊ. बघूया आता पुढचा चौकार, चौकार. अक्षरशः गोलंदाजावर ते खेळत आहे अक्षरशः.
हे काय खतरनाक मारी मारली एवढ्या.
आणि दुशांत मेहर यांच्याकडनं 100 रुपयाचं पारितोषिक आलंय त्यांच्यासाठी.
पुढचा सुद्धा चेंडू आणि हा सुद्धा षटकार, षटकार, षटकार झाले आहे.
हाय. 10 षटकार मारले.
65 आणि 66 धावा, 66 धावा झाल्या आहेत आतापर्यंत.
हा किती विन दिले तर विन नाही का अजून? 85.
64 मारते ना.
85.
66 धावा ओव्हर झाले आहे भाऊ, ओव्हर झाला.
ए लाजबान ओपन आहे.
एक हा माफ करा, माफ करा, माफ करा, आमच्या स्कोररकडून थोडीशी चुकी झाली. शेवटचा चेंडू बाकी आहे. 66 धावा झाल्या आहेत.
काय?
हा सुद्धा षटकार.
आ, ए,
ए मामा सांभाळ मामा.
माधवी शावला यांच्याकडनं सुद्धा 100 रुपयाचं पारितोषिक आले आहे निवेदिता केनी यांच्यासाठी. झाले स्कोर झालेला आहे 72 धावा झाल्या आहेत.
272.
72 धावा झाले, 14 धावांची गरज.
14 रन पाहिजेत.
14 धावा, 6 चेंडू 14 धावांची गरज आहे.
हा गुड बघत होतो आता थांब.
14 धावांची गरज, 14 धावांची गरज आहे. 6 चेंडू आणि 14 धावा. नेहा वैद्य तिसरा षटक घेऊन आला ते आपल्या संघासाठी. नेहा वैद्य, नेहा वैद्य आता बघूया काय करतायत ते. मनीषा काकूंनी वर मारलेला उंच गेलेला चेंडू आणि एकच धाव घेतली आहे त्याच्यामध्ये, एकच धाव घेतलेली आहे.
जा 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 जा, बस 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 बस.
बघूया आता निवेदिता केनी 5 चेंडू आणि 13 धावा. किती चेंडू मध्ये हा सामना संपवत आहेत निवेदिता केनी. बघूया आता पहिला चेंडू आणि बघूया झेलबाद होतो का नाही. हा 6 धावा, नो बॉल आहे, नो बॉल आहे. स्कोररने लक्षात ठेवायचं, नो बॉल आहे हा.
ले जाम कर.
6,
आयला.
एक चेंडू, 5 चेंडू आणि 6 धावांची गरज. 5 चेंडू 6 धावांची गरज. बघूया काय करतात ते. आणि षटकार, विजयी षटकार आलेला आहे एकविरा माता.
<laughs>
खूप खूप आभार, अभिनंदन त्यांचे, अभिनंदन, खूप खूप अभिनंदन, अभिनंदन. खूप चांगली अशी खेळ केली आहे निवेदिता केनीने आणि आपल्या संघाला 3 2 2 2च बॉल राहिले. सर्वांनी आता जे फायनलला दोन्ही संघ आहेत, फायनलला दोन्ही जे संघ आहेत, फायनलला जे संघ आहेत, बाकी सर्वांनी बाहेर जायचं.